माझा आंबोरा इथं आहे हो.
यंदा गुलाबजाम दिसत नाही. वर्षानुवर्ष आलेली परंपरा मोडली का काय?
ए सोना बाबाने हाकलवला. आता आम्ही भरभरून टाकलाय, कारण का फुकट दिलाय. फुकट गोष्टीला किंमत नसते या जगात. आणि जागरणात तुम्ही अशी मजा अजूनपर्यंत केली नसाल तर तुम्ही तो जागरण म्हणजे जागरणामध्ये मज्जाच नाही केली. हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या युट्यूब चॅनलवरती. रात्रीचे दोन वाजलेत, आज शुक्रवार आहे. कितवा दिवस? दहावा दहावा दिवस. उद्या विसर्जन असणार आहे. तर खूप दिवस झाले आपण फक्त बाहेरचे व्हिडिओज करतो, बाहेर जातो आणि व्हिडिओ काढतो. घरातला एकही ब्लॉग आपण टाकलेला नाही फॅमिली सोबत. तर या ब्लॉगमध्ये म्हणजे काही दिवस पूर्वी आपण छोटे छोटे व्हिडिओ काढलेले आहेत, ते सर्व एकत्र करून हा ब्लॉग मी केलेला आहे. दिवस कसे पटापट निघून गेले समजलाच नाही. शुक्रवार, चला टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. आता मम्मीची पोज दाखवते थांब पहिले. हे बघा मम्मी आमची अशी बसले, पोज बघा मम्मीची. आणि तिने रोमला तिची लाईव्ह पेंटिंग करण्यासाठी बोलावलं होता. लो रोमनी झालेली पण आहे ना, झालेली पण आहे एकदम. बघूया का पाच मिनिटामध्ये. त्याला मी बोललो दुबईला किती चांगली काढत होता तो पंधरा मिनिटामध्ये, तर त्याने पाच मिनिटामध्ये त्याची पेंटिंग उरकवलेली आहे, स्केच उरकवलेली आहे. दाखव. अरे बाबा मम्मी,
बघू, माझा आंबोरा इथं आहे हो.
पण परफेक्ट काढलाय.
पण जर बाकी असतात तर असं वाटलं असतं केस.
मम्मीचा नाक वाकडा तिकडा, मम्मीचा दात.
याला रे याला घे, याला तो का- कोणता फोटो
बोलले मी आर्टिस्ट ना.
होय होईल होईल, हळूहळू होईल.
आर्टिस्ट नाही मग तो फोटो आहे
तू लगेच काढ सांगशील, तुझी तर टाइम पण नाही आईची तर, आणि लगेच सांगशील पण लगेच
तो काला रात्रीचा चष्मा लावला.
आणि हालत पण
तुला डिस्कोवाली बनवले, डिस्कोवाली त्यांनी.
तो काला चष्मा लावलाय.
स्माइल करा, स्माइल करा. बाप्पा असल्यावर कसा घर भरलेला दिसते ना सगळे आल्यावरती.
स्नेक करते ते तुला, स्नेक स्नेक करते.
तुला होईल नाही.
ए केपी हाय कर.
हाय मी हाय, तू बोललास तू ये, मी हाय.
ऑन ड्युटी आहेस आज? हाय हाय राजा तो विसर्जन झाल्यानंतरचा दुसरा रविवार.
मग काय हाय? अरे हाय हायचा काय हाय तो नंतर. अरे सॉफ्ट ड्रिंक
हाय हाय. हे बघा ए किया मर्सिडीज, मर्सिडीज कुठे आहे?
मर्सिडीज ना आली सांग.
आली नाही ना आली. हाय चिऊ बघा पप्पा येतात. दात दात दाखव, दात दाखव.
आणि दात बघा, दात बघा, दात बघा, दात बघा.
आया आया राहुल दादा फोनवर बिझी आहे. हाय प्रेयस, हाय कर, हाय कर, इकडे हाय कर. पीठ घेतलंय आता. काय काय बनवशील, पोली का लाडू? गणपती बाप्पा. तू यांच्यात काय करतेस?
स्नेक बनवताय. कुठल्या हातात आहे? हातात कुठलं आहे सांग. अरे वा, परफेक्ट.
यंदा गुलाबजाम नाही वाटत.
काय
यंदा गुलाबजाम दिसत नाही. वर्षानुवर्ष आलेली परंपरा मोडली का काय?
शपथ मम्मी, मम्मी केपी बोलते गुलाबजाम नाही दिसत.
काय सगळं गुलाबजाम वगैरे सगळं आहे, पण ते पदार्थ पहिले ते खाल्ले पाहिजे.
वर्षानुवर वर्षानुवर्षाची पिढी बोलते.
वर्षानुवर्षाची परंपरा आहे, आहे ना. तू जेवला?
मग
कधी जेवला ह्यो?
जेवला ना, जेवला ना.
गुलाबजामच खाल्ले मी, म्हणून ते गुलाबजाम राहिले नाही.
आया ओ रामजी क्षमा वहिनी, क्षमा का पिया घर.
सोरा त्या गोष्टी
<laughs> अमिता हाय कर.
काय आहे का नाही, पण हाय नुसता करतो काय हाय हाय करतो.
यांचे काहीतरी चर्चा चालू आहे आतमध्ये. हा कसली?
साड्यांची चर्चा हो, आमचं चाललं साड्या
हा हा समजलं मला, विसर्जनाची असेल. हा विसर्जनचे ड्रेसिंग म्हणजे आपले
सार्वजनिक.
सार्वजनिक गणेश उत्सवाची तयारी चालू आहे त्यांची विसर्जनाची. काय केपी दरवर्षी
आणखी विस विसर्जनाची तयारी चालू आहे की कसली तयारी चालू आहे काय
पण त्यांच्याशी होईल काय? नाही होऊ शकत
यांचं काय नाही होऊ शकत. माझ्या डिश मध्ये अजिबात एक गोडाचं काहीच नको.
का?
मला माझ्या डिश मध्ये गोड असला ना का माझं भूक मरतय.
हे बघा, दरवर्षीप्रमाणे केलीच्या पानावरती जेवण आपण वाढलेलं आहे आणि पदार्थ बघा किती आहेत. आता बाहेर जाऊन आपण सर्वांना विचारू किती पदार्थ होते ना, लक्षात आहेत का विचारू. बघा सगळी जण बसली जेवायला. अमित दादा पण, अमित दा,
तुम्ही बोलतील तेव्हा
केपी
काय बोल,
काय सोयाबीन नीट झाली ना?
फुल सोय हे बघ. अरे पान कमी पडला
पण तुम्ही गोड नाही घेतलास कायच,
माझ्या पत्रावलीत ना गोड असला का माझ्या भूक मरून जाते, म्हणून मी पत्रावलीमध्ये हो ती डिश भरून खाईन मग तेवढी.
मग जेवल्यानंतर खाशील? नंतर जेवल्यानंतर गोड खाल्लं बघा. चालू आहे राजा दादा पण अर्ध्यांचा जेवण झालाय.
ए रुपया दादा, अं, आजच्या मेनू मध्ये काय काय होता सांग जरा.
अ, आजच्या मेनूमध्ये वालाची भाजी होती, सोयाबीन होते, लोणचं होतं, पापड होता, पुरी होती, भाकरी होती,
हा. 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 हा.
जिलेबी होती.
अ, काय आम्रखंड होता,
थांब थांब थांब.
हा.
जिलेबी होती, शिरा होता आणि बिर्याणी होती.
हा.
बस, डाळ मी घेतली नाही.
आणि ये एक
आणि एक वस्तू विसरलाय,
हा, आणि भेंड्याची भाजी होती.
एक अजून भेंड्याची भाजी अजून
आणि
आणि बाकी मला कारला भेटला नाही, कारला आत्ता आला.
कारला कारला कारला.
हा.
आणि काय अजून आला
अजून एक विसरलाय, अजून दोन विसरलाय.
अजून एक भाजी आणायची जरा थांबा, रस्ता द्या आम्हाला.
नाही, माझ्या ताटात एवढा होता.
एक मिनिट थांब जरा, थांबा थांबा.
खाता खाता कात्री झाली.
काय आता मग बोल पाणी ते
काय कुठली
खाता खाता कात्री झाली.
एक बिरड्याची भाजी होती आणखी.
बिरड्याची भाजी होती.
मग बोललो वालाची, मग वाल आणि बिरडा काय वेगळा आहे?
एकच एक.
हो वेगळाच.
ते टाळ्या वाजवा.
आल्या होता.
से उसके जाए बाहर बड़ी मस्तानी है.
असलं मेलं सगळं. ये दादा आतमध्ये, या आतमध्ये. चला, हे बघा यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आपलं महिला मंडळ बसलं आहे जेवायला. आणि तुझं काय चाललंय रे इकडं?
मी माझी बायको बरोबर जेवते की नाही ते बघायला आलो.
म्हणजे यो फोटो काढतोय ना घास मारताना, म्हणून सर्व प्रेमाने जेवतात बघा, एकदम प्रेमाने घास मारतात. घास मारायची टेक्निक बघा त्यांची काय झालंय.
त्यांनी त्याच्या फोनांची शूटिंग मध्ये घेतला.
त्याला अर्थ काय त्या फोटोला?
अरे या दोघी एक घास खाल्यावर मंत्र बोलत आणि क्षमा क्षमा बघते हा मंत्र कसला आहे मला तरी सांगा.
यांच्या यांच्या झाला.
आता एक काम कर, ती ती जिलेबी जिलेबी दाखव त्या व्हिडिओ मध्ये. ती जिलेबी स्वाती वहिनींच्या ताटात जिलेबी आहे बघ, ती आता त्या खपवतीन बघ कशा बघ खपवतीन.
हा हा,
आता चालू ठेव कॅमेरा.
चालू आहे.
आकली अरे.
झाकली पाहिजे जिलेबी.
यांना सगळ्यांनी शिट्टी वाजवून दाखव. शिट्टी वाजवून दाखव. ए पहिले वाजवत मला असं वाटलं खरोखर वाजवते काय. शिट्टी वाजव, शिट्टी वाजव जोरात.
ते कॅमेऱ्यामध्ये वाजून दाखव, ते कॅमेऱ्यामध्ये वाजून दाखव.
त्याच्यात वाजव, तिकडे वाजवून दाखव.
मामीला मामीला वाजून,
वा मस्त.
बापाला वाजून दाखव. ए ए जकी बापाला शिट्टी वाजून दाखव.
आधी मला वाटलं खरोखर वाजवते, पण तो ओरडतोय. नाही म्हणजे हाय तुझा.
ए शोना बाबाने हाकलवला. शोना बाबाने हाकलवला.
पाठवला.
ए तसं नको करू, तसं नको करू.
काकू ये इकडे, ये माझ्याकडे.
नको नको, तुला त्रास होईल, तुला त्रास होईल.
सोना बाबांनी हाकलवला. हे बघा, सोना बाबा माझे.
बोल रे दादा, बोल चल.
अं.
दोन वेळा दोन वेळा.
वाचलेत बघा किती. ज्याचा डाव येईल त्याला तक्ष, त्याला डावात मांडलेला आम्ही. ठीक आहे, चला. कोणता भाऊच गेला, आता भावासांचा होऊ शकत नाही.
ए आपण तिघच आहे. ए ए आपण तिघच आहे दादा.
तिघच ना दहा हजार रुपये टाकता हो. ए तकी, ए तिथंच बसून राहिला तर नाही तिकडशी. आपण दोघं घरातला येऊ, आपल्या दोघांना आला पाहिजे. तिथंच थांब, तिथंच थांब. कोणचा पत्ता ये माझं? कोणची होती मारली? हा हा, आपल्या घरात आहे तो.
हे सतू नका, थांबा त्याला बसू दे.
आयो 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 आयो.
तुमचा काय होता?
कलर आता वाच्याचा.
रोमा ते ठेव, ते काढ त्याच्यावर टाक. खाली टाक, हा खाली टाक.
माझा डाव नाही आला, मी कशी पेशू?
कसा वेळ निघून चाललाय समजत नाही. साडेतीन वाजलेत, बाप्पा आहे आणि आम्ही चीज पास्ता बनवलाय घरी. मानसीने बनवलाय आणि युक्ताने मदत केली काय कोणी केली?
नाही नाही, माणसी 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 माणसी.
मानसी नाकवानीच बनवलाय ना स्पेशल. मानसी नाकवानी, मानसी स्पेशल, मानसी भूषण म्हात्रे.
तू मी पण तो बाजू
हम्म. काढले दिले. दिवस पटापट निघून चाललेत.
शी.
बाप्पा घरात असला का असा कसा घर भरलेला पण वाटतंय आणि मजा पण येते.
ती एक प्लेट तुम्हाला घ्या, आम्ही वरचा आधी
आम्हाला टोप द्या.
कधी भेटील आता बघा.
मला त्याला एक
असं का करा?
चला खाऊया.
अरे ते वरती चिली फ्लेक्स ते आहेत, रोमला नाही जमणार, गुड्डीला नाही जमणार.
खूप म्हणजे चिकार दिवस झाले आपण घरगुती ब्लॉग करत नव्हतो, म्हणून आज मिक्स हा ब्लॉग असणार आहे.
आधी टाकले नाही, ते असेच वरती टाकले.
बघूया अजून काय काय होतंय ना, त्या ब्लॉग इथंच एंड होईल. ठीक आहे, काळजी घ्या स्वतःची. आणि बाप्पा आहेत, कंटिन्यू ब्लॉग येतील चॅनलवरती. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
हर्षिका तू यात नाही घे,
कसं झालंय बघते, थांबा तुम्हाला सांगते ना टेस्ट काय झालं.
त्यांना जाऊ दे तिकडे.
म्हणजे डाळ आहे ना माझी
अरे व्हिडिओ नाही लावत
सैल झालंय, वाट लागायची पालेले माझ्या आता.
हा पाहिजे. रोमला काय आहे?
तू.
काय तुमचा?
चीज एवढा भरभरून टाकले ना मित्रांनो. हा चीज दीदीकडून आलाय म्हणून काय वाटत नाही, आरमाला टाकतो आपण. पिझ्झा पण बनवलेला आम्ही रात्री चोरून, मानसी पाटीलचा पिझ्झा ब्रेड आणलेला तिने तिच्यासाठी, ते आम्ही चोरून रात्रीचे बनवला.
म्हणून मी आज थांबलो स्पेशल नाही बोला, आता मी खाऊनच जाईल.
खाऊनच आहेत. तो पिझ्झा एकदम लोडेड बनवतो आम्ही. बाजूला तो व्हिडिओ पण येत असेल, कदाचित छोटी व्हिडिओ डिलीट नसेल केली तर दाखवीन. चीज दीदीने एवढा मोठा डबरा दिलाय, तो आपण पाहिजे तसा यूज करतोय. पण चीज खरोखर दुकानावरती विकत घ्यायला गेलो तर एवढूसा चीज क्यूब एकवीस रुपयाला जाते. जो लहानपणी सात रुपयाला भेटायचा तो आता एकवीस रुपयाला, म्हणजे तीनपट प्राइस झाली ना.
हो.
महागाई पण तशी वाढले, काही विषय नाही, पण महाग झालाय. पण आता आम्ही भरभरून टाकलाय, कारण का फुकट दिलाय. फुकट गोष्टीला किंमत नसते या जगात.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
खाऊया, मजा घ्या. हाय तिथ पण खाऊन घ्या, काय का पर्याय नाही. चला एन्जॉय. हे बघा
मी खाल्ला तुझ्या होतपर्यंत.
टेस्टी एकदम.
ए मला पण एकदा रंगवलेली, मला पण एकदा रंगवलेली, तवशी मी झोपलोच नाही.
आणि तुझं काय आहे? बोंबील थाळी आहे का तुझी? तर चला आता जेवूया, तुम्ही पण जेवा, आम्ही पण जेवतो. नंतर डायरेक्ट व्हिडिओ काढतो. चला बाय. गाडी गाडी आमची
बस.
चुटकी.
आता गाडीमध्ये चाललो.
एक सिंदूर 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 वर पण ते भाग्या कशा करतात तसं कर.
नको नको.
I think Rajdeep ice cream सांगते वाटतं सगळ्यांना.
कपाला कपाला नाही डायरेक्ट याच्याने हा
निघले नाही त्याची वेळ पडते.
निघल निघल, बघून घे. गणपतीमध्ये जागरणाला जर तुम्ही अशी मजा केली नसाल अजूनपर्यंत तर तुम्ही तो जागरण काय वा फायदाच नाही तुमचा. आर्ट आणि आर्टिस्ट, प्रेक्षक, प्रेक्षक बघा कोण कोण आहे बघा प्रेक्षक. इथं इथं परमनंट मार्कर देत होती, इथं परमनंट मार्कर देत होती. प्रेक्षक प्रेक्षक युक्ता जाम हसले याच्यावरती, जाम हसले युक्ता. आणि जागरणात तुम्ही अशी मजा अजूनपर्यंत केली नसाल तर तुम्ही तो जागरण म्हणजे जागरणामध्ये मज्जाच नाही केली, फुल मजा.
मी यांना सगळ्यांना सांगत होतो खुशीत आहे, पण यांनी ऐकलं नाही माझं.
काय नाही काय नाही सांगितलं वहिनी, काय नाही सांगितलं वहिनी, हसत होत्या उलट.
वहिनी सांगत होती तेल घ्या. वाचलेत बघा किती. टंग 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 टंग. बिचारी माझी बहीण फुसते मी. ए मी फुसते, मी कॅमेरा मी कॅमेरा बंद करते आणि तिचा फुसते चेहऱ्यावरचा. मला वाईट वाटलं.
एकदम खोटा बोलतोय.
नको ठेवते मी फुसते हा, फुसते. खुशी कोणी करायची कुतला असून कुतला.
तुझी बरोबर. आम्ही पहिला पण किती करायचो ना दादा, पहिला पण लास्ट.
मित्रांनो आता माझ्या बहिणी आहेत ना, त्या बाप्पासाठी कंटी बनवतात. एक कंटी बनवण्यासाठी किती जणी लागल्यात ते बघा, तुम्हाला दाखवतोय मी. हां.
अय्यो, निघला.
निघला.
फुल निघला.
यो पाती.
त्याची पाल ऑलरेडी निघलेली एक.
अरे ग्लू कंटी आम्ही बनवली.
मस्त.
एक कंटी बनवायला किती जणी लागलेत बघा आणि किती तास गेले.
काय ना.
काय तास बीस नाही गेले.
हे बघा, एक लागलं इथून.
दादा बाताडा एक नंबरचा.
हे बघा, खास त्यांच्यासाठी मी झोपलेलो, उठलोय ना दाखवासाठी. एक एक कोचकशील विचकशील पोटान पटकन डायरेक्ट फुगोटा बुटाचा. आमच्या इथं पत्ते खेळता, इथं मावशीच बसले, इथं भाऊ दादा गाणी लावले, अण्णा आहे, खुशी रील्स काढते आणि इकडं बघा गडबड चालू आहे सगळी पूजेची. त्यांचे काढून आलो. सोन्याचा मोदक ठेवला आमच्या बापाजवळ.
लगेच ब्लॉग चालू.
चला.
मंडळी बोल.
व्यंकटेश बुवा आलेले आहेत आपल्या घरी, त्यांचे पाय आपल्या घराला लागले, आम्ही धन्य झालो. आणि त्यांची भजन मंडळी सुद्धा आहे बघा. आणि मोहित कोहली, करंजाचा कोहली सुद्धा आलेला आहे. मोहित कोहलीचा एक गाणं झाला पाहिजे.
सगळे ब्लॉगरांचा एक भजन होल आज.
<laughs> आणि सगळं आपला मित्र परिवार आहे बघा, दादा पण आहे इकडं. चला सुरू करूया.
अजून येतात मंडळी.
येतील येतील, सर्वांना दाखवीन आता एक कडक मस्त गाणा.
आवाज जार झालाय, समजून घ्या. वीस वीस
फॉर्म मध्ये भजन. आपल्या मंडळाचं नाव काय? भजन
भजन आहे.
श्री अष्टविनायक भजन मंडळ.
एकवीसवा भजन आहे या वर्षात.
वीस एकवीसवा भजन आहे तुझ्या
गणपती सत्तावीस तारखेपासून एकवीसवा भजन आहे, म्हणजे विचार करा. मस्त.
मंडळी आली.
दररोजची दोन तीन भजन.
मंडळी आलेले आहेत अजून बघा.
या चिकमाळेला रेशमी मावशाने दोरा ग. भाऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ हो गेले ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ हो गेले ग. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकणा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकणा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. उरण ठाणे रत्नागिरी, उरण ठाणे रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी. गणराय बसे घरोघरी, गणराय बसे घरोघरी. करा पूजेची तयारी, करा भजनाची तयारी. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
पंढरीनाथ भगवान की
जय.